Ballarpur Municipal Employees Credit Cooperative Society निवडणुकीत अविरोध उमेदवार निवडून आले. Ballarpur Rajya reporter. Ballarpur Municipal Employees Credit Cooperative Society सहकारी संस्थेच्या नोंदणीकृत उपविधीतील तरतुदीनुसार नवीन अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार या पदांच्या निवडीकरिता अध्यासी अधिकारी के.डी. सिडाम यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी दिनांक 2 जुलै 2024 रोजी पार पडली. याचवेळी Municipal Employees Credit Cooperative Society सहकारी संस्थेच्या नवीन अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव हे पद घोषित केले. संस्थेचे सन 2023-24 ते 2028-29 या कालावधीकरिता निवडून आलेले संचालकांची यादी पुढीलप्रमाणे आहे. 1. बारहाते राजेंद्र कचरू ( अध्यक्ष ). 2. उमरे संगीता गजानन ( उपाध्यक्ष ). 3. परसुटकर शामसुंदर माधव ( सचिव ). संचालक मंडळ अब्दुल रशीद अब्दुल रज्जाक, थापा तेजबहादूर तेजसिंग, गेडाम नरेश धर्माजी, बटघरे प्रशांत मोहन, शब्बीर अली मिरजब्बर अली, तांड्रा शंकर रायलिंगू, कुपलवार मल्लेश बानय्या, बहोत रीना बिरबल आहे. यावेळी श्यामसुंदर परसुटकर सचिव यांनी सर्वांचे आभार मानले.
आज दिनांक 2/7/2024 ला Municipal Employees Cooperative Credit Society बल्लारपूरच्या वतीने संचालक मंडळाची निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीचे प्रमुख आमचे मार्गदर्शक श्री तेजबहादूर थापा तसेच श्री नरेश गेडाम यांच्या उपस्थितीत ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. यामध्ये अध्यक्षपदावर श्री राजेंद्र बाराहाते अध्यक्षपदावर यांची नियुक्ती करण्यात आली, निवड करण्यात आली. तसेच कुमारी संगीता उमरे यांची उपाध्यक्षपदावर अविरोध निवड करण्यात आली. तसेच मी श्याम परसुटकर माझी सचिव या पदावर नियुक्ती करण्यात आली. तरी ही निवडणुकीत सर्व एकूण 11 लोकांनी सहभाग घेतला होता. यामध्ये सर्वांनी सर्वच्या सर्वच निवडून आले आमचे 11ही लोक. यापैकी म्हणजे अविरोध निवड असल्यामुळे हा पहिल्यांदाच ही म्हणजे अशी निवडणूक झाली. याआधी सर्व अशी कधीच म्हणजे निवडणूक झालेली नव्हती, पहिल्यांदाच ही अशी निवडणूक झाली. त्यामुळे सर्व संचालकामध्ये मोठा उत्साह होता. तसेच सर्व संचालक मंडळाचे अभिनंदन करतो मी सचिव या नात्याने, तसेच सर्व सभासद माझे सर्वांनी सहकार्य केले त्याबद्दल मनपूर्वक आभार त्यांचे.